हाय गाईज, कसे आहात सगळे? नमस्कार सगळ्यांना. माझ्या नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. तर मी आज कुठल्या विषयावर बोलणार आहे, तर विषय काय लय मोठा नाही किंवा कुठ कुणाविषयीबद्दल नाही. विषय म्हणजे काहीतरी घेण्यासारखा आणि चांगला. ज माझ्या ज्या म्हणजे दहा बारा मैत्रिणी आहेत यूट्यूबवर आणि इंस्टावर, बऱ्याच मैत्रिणी आहेत बरं का, जे की त्यांनी नवीन चॅनल खोललेलं आहे नवीन चॅनल खोललेलं आहे आणि त्यांचं काय चाललं आहे माहिती आहे का, जे त्यांनी मला सांगितलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर आणि नवीन चॅनल खोलले आणि त्या काय करतात की आता बरेच दिवस चॅनल खोललेले त्यांनी आणि मग त्यांचं काय होतं आहे की त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांचं काय होतं आहे ते पण सांगते मी. त्यांनी मला काय सांगितलं ते की ताई नाही का व्ह्यूज बी येत नाहीत आणि पेमेंट कधी चालू होतं, यूट्यूब प्ले बटन कधी मिळते हो, काय म्हणतात ना, कशात ना कशात आणि चिलट तमाशात असं काम झालेलं आहे. तर बघा, यूट्यूब प्ले बटन पण भेटतं आणि पेमेंट पण चालू होतं, पण त्याच्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित टाकावं लागतात. व्हिडिओ व्यवस्थित म्हणजे माझे जसे आहेत का तसे टाकले तरी काही हरकत नाही. फक्त तुम्ही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ जास्त काढू नका. शॉर्ट व्हिडिओ त्यांचे लई नुसते शॉर्टच व्हिडिओ आहेत, नुसते शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आहेत. ब्लॉग तर एखादा पण नाही, असा मोठा ब्लॉग दहा पाच मिनिटाचा पण नाही, तीन मिनिटाच्या कमीत कमी तीन मिनिटाच्या पुढून तरी काढावा असं माझं मत आहे. कारण यूट्यूब एक मिनिटाच्या पुढून वॉच टाईम धरल्या जातं आणि तीन मिनिटाच्या पुढचा वॉच टाईम जरा पडतो. तर त्यांचं काय होतं माहिती आहे का, यूट्यूब चॅनल खोललं आहे त्यांनी, पण त्या नुसते शॉर्ट व्हिडिओ काढतात, ते पण ब्लॉग हे रील्स बनवतात, स्वतःच्या रील आवाजावर पण नाही काढत, रील्स बनवून काढतात. मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही. फक्त तुम्ही व्हायरल होताय ते ठीक आहे, पण ते बी टाका. आणि जर तुम्हाला खरंच पैसे कमवायचे असते की बाबा यूट्यूब प्ले बटन भेटवाय मिळवायचं असेल, एक लाख सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर यूट्यूब प्ले बटन भेटतं, पण तोपर्यंत पेमेंट तर घेऊन राहा ना. तर त्याच्यासाठी लईतले पाच मिनिटाच्या पुढचा, तीन मिनिटाच्या पुढचा असं ब्लॉग काढा. ब्लॉग म्हणजे साधं ब्लॉग काढा, तुम्ही कसंही काढा, असं नाही की लईच त्याला हे पाहिजे, म्हणजे तात्पर तुमच्या तुम्हाला जसं जमतंय तसं. घरात तुम्ही स्वयंपाक कसं करताय, घरातलं म्हणजे स्वच्छता, स्वयंपाक, रेसिपी, तुम्ही जेवणाला जेवणाचा काय बेत बनवलाय रोजचं दाखवू नका, म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटते ते दाखवा ना. आज काय जेवणाचा बेत बनवलाय, उद्या काय बनवलाय, म्हणजे तुम्हाला ते नसन दाखवायचं. काय काय ना नाही दाखवायचं जेवणाचं ह्याचं, पण तुम्हाला नसन ते दाखवायचं तर तुम्ही हिंडायला गेलेलं, बाहेर फिरायला गेलेलं, कुठे इकडे गेलेलं तिकडे गेलेलं, म्हणजे तुम्हाला मग बाहेर जाऊन दाखवावं लागेल ना की कुठलं लोकेशन चांगलं आहे, आज इथं, आज उद्या तिथं, परवा दिवशी इकडं तिकडं, असं तुम्ही बाहेरचं लोकेशन दाखवू शकताय. किंवा तसं बी नसेल जमत, तुम्हाला बाहेर जाण्याचं चान्स नसेल, तर तुम्ही घरी बसून असे घरात बसून एखादा दहा मिनिटाचा कशा विषयावर तरी तुम्ही माहिती देऊ शकताय. काहीतरी ज्या गृहिणी व्हिडिओ बघतात का त्यांना काहीतरी घेता आलं पाहिजे आणि त्यांना पण काहीतरी शिकता आलं पाहिजे, त्यांच्यासारखा म्हणजे त्यांना फायदेशीर, त्यांच्या उपयोगी पडेल असा व्हिडिओ तुम्ही दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवून टाका, त्या पण व्हिडिओ बघतील. तुमचा शॉर्ट व्हिडिओनी काहीच होत नाही. आणि जे तुमचं रिअल चाललंय का, यूट्यूब रिअल मागतंय, जे तुमचं रिअल चाललंय का रिअल आवाजात, जे तुमचे रिअल भाषा, तुम्ही जे काय करताय रिअल ते दाखवा. दुसऱ्याचा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर तर करूच नका. माझं कंटेंट हे नाही, पण मी मला बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलं आणि मला सांगायला लावले म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तर टाकूच नका, मोठे व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओ टाका, तुमच्या आवडे टाका, ठीक आहे, काय टाकायचे ते टाका, पण त्याचबरोबर मोठे व्हिडिओ पण टाका. एक दहा मिनिटाचा, पाच मिनिटाचा, नऊ मिनिटाचा असं टाकायचं आहे. तर ही मुलं घरी असले का मला असं डिस्टर्ब होतं, व्हिडिओ काढता येत नाही, म्हणून मी घरी लेकरं घरी असले व्हिडिओ काढत नाही शक्यतो, कामं असतात मध्ये मध्ये. तर शॉर्ट व्हिडिओ काढू नका. कुठं होते मी ध्यानात नाही राहिलं, पण इथून सांगते मी, स्टार्ट करते. शॉर्ट व्हिडिओ काढू नका, काढायचेच तुम्हाला तर भरपूर काढा, पण त्याचबरोबर मोठे व्हिडिओ पण टाका. मोठ्या व्हिडिओचा वॉच टाईम धरला जातो, व्ह्यूजही पडतात त्याला. शॉर्ट व्हिडिओला किती हजारांनी व्ह्यू आल्या ना तरी पण त्याचं पण पेमेंट मिळतं, पण लय दमादमाने मिळतं असं होतं. पण त्याचं लय लय हे असतं, लय थांबावं लागतं त्याला. तसं ह्याला चार हजार वॉच टाईम, एक हजार सबस्क्रायबर झालं, तिथून पुढं एका महिन्यात पेमेंट भेटतं. तर माझ्या मैत्रिणींनी मला असं सांगायला लावलं होतं म्हणून हे सांगते. तर आता मला बऱ्याच बायका, जवळपासच्या बायका ज्यांना की माझा दुसरा चॅनल, पहिला चॅनल पण माहिती होता, त्या मला म्हणतात की आता हां शिंबूड आपल्या नाकाला ज्ञान शेती शिकवते दुसऱ्याला. कारण पहिल्या माझ्या यूट्यूब चॅनलला बारा हजाराचा चॅनल आहे, त्याला मला बरीचशी माहिती नव्हती किंवा कुणी मला माहिती सांगितली नाही, आणि प्लस मी शिकलेले नव्हते. आता शिकले जरा थोडंफार, त्यातलं नॉलेज आहे. तर शिकलेले नव्हते, मला आता त्यातलं येतं आहे सगळं भरपूर. आणि मग तो चॅनल माझा मी बंद केला, म्हणजे बंद नाही चालू आहे, शॉर्ट व्हिडिओ कधीतरी टाकते, तिथं पण व्हिडिओ बघत जावा, पण ह्या चॅनलवर छान व्हिडिओ बघत जावा कंटिन्यू. तर त्याच्यात काय माझ्या चुका झाल्या, भरपूर चुका झाल्या. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं थोडं थोडं सांगितलेलं आहे, पण त्याच्यासाठी एक व्हिडिओ स्पेशल काढून टाकन की माझ्या त्याच्यात काय चुका झाल्या, किती मोठ्या चुका झाल्या. बऱ्याच चुका झाल्या माझ्या, जवळजवळ तीन वर्ष झाले माझ्या त्या चॅनलला, पण त्याचा मला काही एक रुपया पण नाही भेटला. मग त्याच्या माझ्या चुकामुळं, काय म्हणतात ना, आपल्या मूर्खपणामुळं ते हे झालं, आपल्याला ते जमलं नाही, जुळलं नाही, किंवा सगळं झालं सक्सेसफुल सगळं झालं, फक्त वॉच टाईम वाढलेला कमी झाला आणि वॉच टाईम कमी कमी होत गेला आणि पटकन वाढला नाही, कारण ते वाढण्यामुळं पण मी बरंच काही हे केलं. तर ठीक आहे, ही होती माहिती माझी. मोठे व्हिडिओ बनवत जावा मैत्रिणींनो, तुमच्या भल्यासाठी एक वर्षाच्या आत मॉनिटाईज चॅनल करा आणि भरपूर असे पैसे कमवा.
भरपूर यूट्यूबवर पैसे भेट भेटतात, पण शॉर्ट व्हिडिओला नाही भेटत. मोठ्या व्हिडिओला टाका. शॉर्ट व्हिडिओने तुम्ही फक्त व्हायरल होताय. शॉर्ट त्याचबरोबर मोठे जरी व्हिडिओ टाकले का, शॉर्ट व्हिडिओ बघताना त्या चॅनलवर जाऊन लोक काय करतात, तुमचा मोठा पण व्हिडिओ बघतात. मग त्याचबरोबर तुमचा वॉच टाईम वाढतो, व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात. त्याच्याबरोबर मोठ्या बारक्या चॅनल बारक्या व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमुळं तुमचं सबस्क्रायबर वाढतात, बरोबर. रिअल आवाजातले जेवढे टाकता येईल तेवढे रिअल आवाजात टाका. जेवढा होता होईल तेवढा प्रयत्न करून तुमचा रिअल आवाज जे काय असेल, तुम्हाला काय बोलायचं असेल, तुम्हाला कॉमेडी येत असेल किंवा चेष्टा मज्जा मस्करी येत असेल, जोडीला कोणी असेल तरी टाका, नसेल तर तुम्ही यूट्यूबला बोलून टाकू शकताय, कॅमेरा समोर बोलून टाकू शकताय. कोणी स शेजारी बोलायला नसेल तर तुम्ही कॅमेऱ्याला बोलून टाकू शकताय. मी कॅमेऱ्यालाच बोलून टाकते की जण की पब्लिक आपलं बघतं, त्यांना ऐकतं माणूस, ऐकायला जातं. तर ठीक आहे, तर चला माझ्या त्या व्हिडिओमध्ये काय काय चा त्या चॅनलला काय काय माझ्या चुका झाल्या मी तू तुम्हाला दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवून टाकेन. त्याच्यासाठी मला ह्या व्हिडिओमध्ये छान अशी कमेंट करा की माझ्या काय चुका झाल्या. तर हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय.